नमस्कार मंडळी, नवरात्री उत्सव चालू आहे आणि आता आपण आलो कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी. तर आता आम्ही दर्शन बारेतून पुढे होऊन दर्शन झालं आहे आमचं आणि का आता आम्ही आलो मंदिराच्या बाहेर. गर्दी खूप असल्यामुळं आम्ही मुखदर्शनच घेत आहोत. तर मंदिराच्या बाहेरचा परिसर खूप छान सजवलेला आहे आणि तिथं मस्त भजनं वगैरे चालू आहेत मंदिराच्या बाहेर मंडपामध्ये. खूपच फुलांची आरास केलेली आहे. अगदी छानपैकी सजवलेलं मंदिर खूप छान वाटतंय पाहायला, अगदी मनमोहक. आणि हे पहा आमचे हे महाराज, या महाराजांनी ट्रिप काढली आणि आम्ही त्या ट्रिपमध्ये आलो. तर आमच्या घरचे बरेचसे लोक आहेत, माझ्या दोन्ही मुली, नाती, माझ्या दीर जावा सगळे सगळे आहेत. तर महाराज विचारतात की सगळ्यांचं दर्शन छान झालंय का, तर आम्ही हो बोललो. आणि आता इथं फोटो बिटो काढण्याचं काम चालू आहे सर्वांचं. आणि हे सगळे लोक आमच्या ट्रिपमधलेच आहेत. तर आमच्या 3 गाड्या आलेल्या आहेत आणि 3 गाड्यांचे लोक 150 लोक आहेत. तर खूप छान चाललेलं आहे आणि मस्त सर्वांचं दर्शन होऊन सगळ्यांनी फोटो बिटो काढून आता तिथून आम्ही निघालो, ज्योतिबाला चाललो आहे. तर आता पहिलं रंकाळ्यावरती जाणार आणि रंकाळ्यावरून तिथं थोडा वेळ थांबून, कारण आमच्या गाड्यासुद्धा तिथंच पार्किंगला आहेत. तर तिथून आम्हाला ज्योतिबा दर्शनाला पण जायचं आहे, पण आधी आम्ही आदमापूरला जाणार, बाळूमामांचं दर्शन घेणार आणि नंतर आम्हाला ज्योतिबाला दुसऱ्या दिवशी यायचं आहे. तर आता हे रंकाळ्याचं पाणी बा किती सुंदर आहे. आणि सगळ्या आमच्या गावातल्या मैत्रिणी, सगळ्या महिला, सर्व काही हा सगळे अगदी एका जागेवर जमा झाल्या. कारण गाड्यांमध्ये आम्ही 3 ठिकाणी वेगवेगळे 50-50 लोक सेपरेट होतो. आणि आता इथं उतरल्यानंतर सगळे एकमेकीला पाहू लागलो की ही आहे ती आहे, म्हणजे सगळ्या गावातल्या महिला, पाहुणे कोणाचे कोण सगळे होते. तर सगळ्यांना भेटून बरं वाटलं. म्हणजे ह्या ग्रुपमध्ये आत्ता कळलं की ह्या ह्या महिला आहेत, म्हणजे सगळ्यांनी एकमेकींना एकत्र पाहिलं. तर खूप छान दर्शन झालं, सगळ्या एकमेकीचा अनुभव सांगत होत्या आणि खूप मस्त वाटलं. तर पाणी कसं छान दिसतंय आणि तिथंच सगळ्या महिला फोटो वगैरे काढतात. तर आमची परीसुद्धा आईस्क्रीम खाण्यात दंग आहे आणि मस्त सगळ्यांनी ट्रिपचा आनंद घेत आहे. आणि चला आता इथलं फोटो काढून, आमचा फॅमिलीचा फोटो काढून आम्ही निघालो आदमापूरला बाळूमामाच्या दर्शनाला.